काही जावाला विचित्र असतात बरं का. म्हणजे खरं तर जाऊ हा प्राणीच खूप विचित्र असतो. एक लेडीज असून सुद्धा ती लेडीजला समजून घ्यायला तयार नसते. आणि बाहेर जगाला तर असं दाखवायचं की मी तिला बहिणीसारखं सांभाळते, आपल्याला बी असं दाखवायचं की आपल्याला लय जीव आहे आपल्यावर, आपल्याला लय चांगलं करते, आपल्याविषयी वाईट बोलत नाही. आणि पाठीमागून एक सुद्धा चान्स सोडायचा नाही वाईट बोलायचा. आणि अहो एवढंच नाही, आपल्याला तोंडावर गोड गोड बोलणार आणि सासू सासरीच्या नजरेत आपल्याला उतरवायला बघणार, ही अशीच आहे, हिनं असंच केलं बघा, तसंच केलं बघा. आणि वरून कसं, भया माझं नाव सांगू नका बरं का, नाहीतर तुम्हाला माहित आहे का नाही तिचा स्वभाव कसा आहे, उगाच माझं नाव पुढं आलं तर तुम्हाला माहिती आहे ना तुमचा लेक कसा आहे ती. परत पुन्हा सासू सासऱ्याला असं. मग सासू सासरे चांगले असले तर दोन्ही बाजू बघतात, पण ज्या सासू सासऱ्याला काय कळत नाही ती तिचं ऐकायचं आणि इकडं बडबड करायची. आणि जाऊ मात्र शेप निघणार आणि परत वरून येऊन आपल्याला काय बोलणार, बघ ग सासूचा स्वभावच असलाय बघ, मी तर लय सहन केलं बघ तिचं, पहिलेपासून ही बाई अशीच कार्य आहे, उगाच बडबड करती. पण आता आपण सरळ मनानं जातो, हा आपली जाऊ म्हणती ती खरंच आहे, सासू येऊन उगाच बडबड करायली. पण आपल्याला कुठं माहीत असतं की पिना मारणारी, आग लावणारी खरी कळीची नारद जाऊच आहे. म्हणून मी पहिलंच म्हणलं जाऊ हा प्राणी लय विचित्र. आणि गावात सुद्धा शेजारी पाजारीशी चर्चा करताना आपली बदनामी करायला कुठलीच कसर सोडत नाही ही जाऊ प्राणी.